8 हात अंतर ठेवतात. कुणाच्या अधिकाऱ्यांच्या फंदात नाही, पदाधिकाऱ्यांच्या फंदात नाही, कुणाची ओळख नाही, काय नाही. आपली डबा बॅग घ्यायचं, आपल्या शाळेवर जायचं आणि शाळेवरून घरी यायचं. अशा आमच्या आबा बिलारे आहेत. त्याच्यानंतर कमल सावंत मॅडम आमच्या वाईच्या आहेत. निकालजे सरांच्या सौभाग्यवती दांडेघरमध्ये त्यांनी सेवेला सुरुवात केली, म्हणजे सेवेला नाही, सेवेला वाई तालुक्यात सुरुवात केली. दांडेघरमध्ये आल्यानंतर त्यांना असं वाटलं की महाबळेश्वरमध्ये आता जाऊच नाही, आणि मग त्यांनी पदवीधर सुद्धा त्यांनी मेटभुताड या ठिकाणी स्वीकारलं आणि त्या आज आपल्यातून सेवानिवृत्त होत आहेत. या सर्वांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, संपूर्ण महाबळेश्वर तालुका शिक्षण विभागाच्या वतीनं, मी तुम्हाला अगोदरच एक उल्लेख केला आहे की माझा आकडा इलेक्शनचा एक महिना असतो, मी इतर वेळी संघटनेचं नाव घेत नाही. महाबळेश्वर तालुका शिक्षण विभागाच्या वतीनं, याच्यानंतर हो सॉरी जरा माफ करा, निकालजे सर फलटण तालुक्यातले आहेत, हे सुद्धा महाबळेश्वरमध्ये आलेत आणि ते सुद्धा आज 30 जून रोजी आपल्या महाबळेश्वर तालुक्यातूनच सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, महाबळेश्वर तालुका शिक्षण विभागाच्या वतीनं मी या सर्वांचं 7-7 जणांचं आयुष्य निरोगी उदंड असं जावं, शिक्षण विभागाला नेहमी सहकार्य आणि प्रेरणादायी असं त्यांचं इथून पुढचं.